चला तर मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर उपवास असतात. बरेच जण तर फक्त फलाहार करून हा उपवास करतात. मग अशा वेळी ना अशक्तपणा येतो, वीकनेस वाटतो. तर त्यासाठी आज आपण भरपूर एनर्जी देणारे उपवासाचे महिनाभर टिकणारे खुसखुशीत लाडू करतोय. हे लाडू करताना ना साखर वापरायची आहे ना पाक करायचा आहे, मस्त पौष्टिक लाडू तयार होतात. तर चला, सर्वप्रथम लाडू करण्यासाठी साहित्य मोजायला एकच वाटी किंवा एखादं भांडं वापरायचं. आता तुम्हाला लाडू किती कमी किंवा जास्त करायचे त्यानुसार भांड्याचा आकार लहान किंवा मोठा तुम्ही घेऊ शकतात. इथे मी एक वाटी साबुदाणा पॅनमध्ये घातलेला आहे. सतत असं ढवळत मंद आचेवरती हा साबुदाणा छान हलका फुलेपर्यंत किंवा यातून चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कमी आचेवर भाजा म्हणजे छान भाजला जातो. इतका साबुदाणा भाजायला साधारण सात ते आठ मिनिटे लागतात. जर तुम्ही सुरुवातीला साबुदाणा खाल्ला ना तर तो चावायला तुम्हाला थोडंसं, अ, कठीण वाटेल, अ, चिवट वगैरे वाटतो. पण सात आठ मिनिटं भाजला, चटचट आवाज येऊ लागला की मग खाऊन पाहिला ना की तो अगदी हलका लागतो, खाताना लगेच फुटतो आणि गार झाल्यानंतर कुरकुरीत होतो. तर इथे साबुदाणा छान असा चटचट आवाज येईपर्यंत भाजला, एका भांड्यात काढून गार करूया. चला, त्यानंतर सारख्याच वाटीने मोजून एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा कमी आचेवर सतत असे ढवळत साल तडकेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे कमी आचेवर भाजले ना की आतपर्यंत छान भाजले जातात, खमंग खरपूस होतात, लाडू चवीला छान लागतात आणि जास्त दिवस टिकण्यासही मदत होते. शेंगदाणे मोठ्या आचेवर भाजले तर वरतून करपले जातात, आतून कच्चे राहतात आणि मग लाडू चांगले लागत नाही. तर कमी आचेवरती शेंगदाणे मस्त असे भाजून घेतले, त्यांचे साल तडकलेले आहे, चटचट आवाज येतोय आणि काही शेंगदाणे तुम्हाला असे फुटल्यासारखे सुद्धा दिसत असेल. मस्त खमंग भाजून घेतले, एका ताटात काढते, गार झाल्यानंतर जमेल तितके साल काढून घेईल. तर आपले शेंगदाणे भाजून झाले. सारख्याच वाटीने एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. वाटीमध्ये खोबरं भरताना मी जरासं दाबून भरलं होतं. आता हे किसलेलं सुकं खोबरं सुद्धा कमी आचेवर हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. भाजत असताना एकसारखं असं मिक्स करत राहायचं, म्हणजे संपूर्ण खोबरं एकसारखं भाजलं जातं. खूप जास्त खोबरं काळपट करायचं नाही, नाहीतर लाडू चवीला चांगले लागणार नाही. छान असं तांबूस भाजून घेते. इथे खोबरं सुद्धा मी मस्त असं तांबूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. याला सुद्धा एका वेगळ्या भांड्यात काढून गार करूया. शेंगदाण्यांसोबत खोबरं काढायचं नाही, कारण पुढे सांगतेच. त्यानंतर इथे सात आठ काजू आणि दहा पंधरा बदाम घेतलेले आहे. यांना सुद्धा हलके डाग पडेपर्यंत मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. काजू बदाम घालणं अगदीच ऐच्छिक आहे, तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही घातले तरीही चालेल, पण असेल तर थोडेसे घातले तर छान. मस्त भाजून घेतले, यांना शेंगदाण्यासोबत काढू. चला, संपूर्ण भाजलेले साहित्य गार झाले, आपले साबुदाणे मस्त गार झाले. आता खाऊन पाहाल तर अतिशय कुरकुरीत लागतात. मिक्सर जारमध्ये काढलेले आहे, यामध्ये काहीच घालायचं नाही, फक्त झाकण लावायचं आणि मिक्सरला जमेल तितकं बारीक पीठ करून घ्यायचं.
साबुदाण्याचं मस्त पीठ करून घेतलं. आपण भाजून घेतलेले असतात त्यामुळे लगेच पीठ तयार होतं. आता हे पीठ भाजून घ्यायचं. तर इथे मी या चमच्याने बरोबर पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. नाश्त्याचाच चमचा आहे पण जरासा मोठा आहे. तर चार चमचे साजूक तूप आपण एका पॅनमध्ये काढून घेणार आहोत. एक चमचा साजूक तूप आपण उरवलेलं आहे, ते कशासाठी वापरायचं पुढे सांगतेच. चला आता आपल्याला हे साजूक तूप वितळवून घ्यायचं आहे. तर साजूक तूप वितळलेलं आहे. तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ संपूर्ण यामध्ये घालायचं. जास्त तुपाची सुद्धा गरज पडत नाही. अगदी नाश्त्याच्या चमच्याने चारच चमचे मी तूप घेतलंय. आता हे साबुदाण्याचं पीठ लो टू किंचित मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिटं हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. आपण सुरुवातीला साबुदाणे भाजले त्याचं कारण ते मस्त हलके व्हावे, कुरकुरीत व्हावे आणि आपलं पीठ व्यवस्थित लवकर तयार व्हावं त्यासाठी, आणि कच्चापणासुद्धा भरपूर कमी होतो. आता हे पीठ आपण तुपामध्ये भाजून घेतोय त्याचं कारण पीठ व्यवस्थित असं भाजलं जातं. भाजल्यामुळे साबुदाणा हलका हलका फुलतो आणि टेक्स्चर याचं रवाळ होतं. मग लाडू खाताना ते दातात चिकटत नाही, टाळाला चिकटत नाही आणि साबुदाणा कच्चासुद्धा राहत नाही. मस्त असा मंद आचेवर एक पाच ते सहा मिनिटे छान असा भाजून घेऊ. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर हे लवकर करपले जातात. तुम्हाला याचं टेक्स्चर मी दाखवते. मिनिटभर आपण तुपामध्ये भाजलं ना की हे अगदी बारीक रव्यासारखं रवाळ होऊन जातं, पाहू शकतात. तर इथे साबुदाणा व्यवस्थित आपण भाजून घेऊया. म्हणजे साबुदाण्याचं पीठ कमी आचेवर भाजलं की एक चार पाच मिनिटात होतं. तर साबुदाण्याचं पीठ इथे व्यवस्थित भाजून घेतलंय. खूप जास्त लाल करण्याची गरज नाहीये. छान असं हे फुललेलं आहे. याला सुद्धा एका भांड्यामध्ये काढून घेते आणि गार करण्यासाठी बाजूला ठेवते. चला, साबुदाण्याचं पीठ आपण गार करण्यासाठी बाजूला ठेवलं. तोपर्यंत शेंगदाणे गार झाले, त्यांचे जमेल तितके मी साल काढले. तुम्हाला नसेल काढायचे राहू दिले तरीही चालेल. आणि खोबरंसुद्धा गार झालंय. आता हे खोबरं ना मी जाडसर किसणीने किसलंय म्हणून मिक्सर जारमध्ये काढते आणि फक्त दोन ते तीन वेळा बटन चालू बंद करत जाडसर याची भरड करते. तुम्ही बारीक किसणीने किसलेलं असेल तर हे गार झाल्यानंतर कुरकुरीत होतं. तुम्ही हाताने चुरून पिठात मिक्स केलं तरीही चालेल. तर खोबऱ्याची इथे मी भरड करून घेतलेली आहे. याला साबुदाण्याच्याच पिठामध्ये काढून घ्यायचं. हे संपूर्ण साहित्य मी भरभर गार करण्यासाठी फॅनखाली ठेवलं होतं, म्हणजे पटापट हे गार झालंय. खोबरं यापेक्षा जास्त बारीक करायचं नाही, अशी जाडसर भरडच असायला हवी. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यानंतर आपले शेंगदाणे आणि सुकामेवा एकत्रच मिक्सर जारमध्ये काढायचे. यांनासुद्धा बटन चालू बंद चालू बंद करत रवाळ असे वाटायचे. खूप बारीक करू नका, मिक्सरचं बटन चालू सोडू नका, नाहीतर शेंगदाण्याला तेल सुटलं जाईल, ते सगळं चिकट होईल आणि लाडू चांगले लागत नाही. व्यवस्थित ही भरड करून घेतली. यालासुद्धा साबुदाण्याचं पीठ, खोबरं ज्यामध्ये काढलंय त्यामध्येच काढून घेऊया. आता हे संपूर्ण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचंय आणि लगेच आपण गूळ विरघळवून घेणार आहोत. तर इथे हे व्यवस्थित एकजीव झालंय. जरा वेळ बाजूला ठेवू आणि गूळ वितळवून घेऊ. तर सुरुवातीला आपण एक चमचा साजूक तूप पुरवलं होतं, ते साजूक तूप या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे.
तूप गरम झालं, त्यानंतर सारख्याच वाटीने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा. संपूर्ण साहित्य मी एकाच आकाराच्या वाटीने मोजते. तर चिरलेला गूळ यामध्ये घातला, गॅस कमी करायचं आणि सतत मिक्स करत हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. इतका गूळ विरघळण्यासाठी एक तीन ते चार मिनिटं लागतात. यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. बारीक चिरलेला असला की पटकन असा विरघळला जातो. तर गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा. उकळी वगैरे काहीच काढायची नाही. उकळी वगैरे जर काढली तर मिश्रण कडक होऊ शकतं आणि आपले लाडूसुद्धा कडक होतात. संपूर्ण गूळ विरघळला, लगेच गॅस बंद करायचं आणि हा गरम गरम विरघळलेला गूळ मिश्रणावर घालायचा आहे. तर तयार करून घेतलेला गूळ आपण या लाडूच्या मिश्रणावर काढून घेतोय. तर इथे मी गूळ विरघळवून मिश्रणामध्ये मिक्स करत असते, कारण मग एकसारखं हे एकजीव होतं, लाडूला एकसारखी गोडी येते आणि आपल्याला हे जास्त मिक्सरला फिरवावं लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरलेला गूळ डायरेक्ट मिश्रणामध्ये मिक्स करू शकतात आणि मिक्सरला जरा वेळ फिरवून घेऊ शकतात. पण तेव्हा काय होतं, तो गूळ चिरलेला असतो, मिक्सरला आपण जेव्हा फिरवतो तेव्हा थोडंसं आपल्याला जास्त फिरवावं लागतं आणि बाकीचं साहित्यसुद्धा मग जास्त बारीक होतं आणि लाडू चिकट होतात. म्हणून मी असं गूळ विरघळवून मग मिक्स करत असते. लाडू एकसारख्या गोडीचे आणि परफेक्ट तयार होतात. तर इथे गूळ घातला, सुरुवातीला गरम होतं म्हणून चमच्याने मिक्स केलं. आता एक अर्धा मिनिटानंतर हे कोमट झालंय, हाताने जरा एकजीव करते, जास्त करण्याची गरज नाहीये, कारण हे मिश्रण आता दोन तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं मिक्सर जारमध्ये घालायचं आणि मिक्सरचं बटन फक्त दोन वेळा चालू बंद करायचं, म्हणजे मिश्रणात गूळ व्यवस्थित एकजीव होतो, ते जास्त बारीकसुद्धा होत नाही आणि लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं. सुरुवातीला मी तुम्हाला शेंगदाणे आणि खोबरं अगदी रवाळ करायला लावले होते, जास्त बारीक करायला लावले नव्हते, कारण आपण गूळ घालून याला परत एकदा मिक्सरला बारीक केलेला आहे. तर चला, लाडूचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. गूळ घालून मिक्स केला आणि मिक्सर जारमध्ये दोन तीन बॅचेसमध्ये घालून फक्त दोन वेळा बटन चालू बंद करत मी या पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलंय. आता छान एकसंध झालेलं आहे आणि लाडूसुद्धा मस्त असे वळले जात आहे. तर किती सुंदर असा लाडू वळला गेलेला आहे. मिश्रण हातावर घ्यायचं, हलकासा दाब द्यायचा आणि आपण नेहमीचे लाडू वळतो त्या पद्धतीने वळून घ्यायचे. इतक्या मिश्रणामध्ये पंधरा ते सतरा लाडू तयार होतात. मग तुम्हाला जास्त करायचं असेल तर मोठ्या पातेल्याने वगैरे तुम्ही साहित्य मोजून घेऊ शकतात. सगळेच लाडू मी या पद्धतीने तयार करून घेते. अगदी भरभर हे लाडू केले जातात. मस्त इथे बाइंडिंग आलेलं आहे. शेवटपर्यंतचा लाडूसुद्धा छान वळला जातो. हे लाडू ना चवीला इतके मस्त लागतात की फक्त उपवासालाच कशाला, तुम्ही रोजसुद्धा खाऊ शकतात. मुलांनासुद्धा खूप आवडतात. साबुदाणा असल्यामुळे ना मस्त कुरकुरीतसुद्धा लागतात. तर मंडळी, इथे मी सगळे लाडू वळून घेतले. लाडू वळताना हवं तर वरतून पिस्ता, काजू बदामाचे काप किंवा मनुके आपण लावू शकतो. तर छान असे एकसारखे लाडू वळले गेले, रंग सुंदर आला, चवीला अप्रतिम लागतात. तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. तर पाहू शकतात किती खुसखुशीत मस्त लाडू झालेला आहे. साहित्य अति बारीक सुद्धा झालेलं नाही, त्यामुळे टाळ्याला चिटकत नाही, चिकट होत नाही, खूप मस्त लागतात. तर आजची ही उपवासाच्या साबुदाणा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यात जरूर ट्राय करा. पावसाळा विशेष लाडूची सुद्धा रेसिपी चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती सुद्धा नक्की पहा. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.